बातमी क्रिकेट विश्वातील. भारताचा इंग्लंडवर मालिका विजय, ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. वानखेडे स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या पाचव्या सामन्यात भारताने इंग्लंडचा एकशे पन्नास धावांनी पराभव केला. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. प्रथम फलंदाजी करताना अभिषेक शर्माच्या शतकीय खेळीच्या जोरावर भारताने इंग्लंडला दोनशे अठ्ठेचाळीस धावांचे टार्गेट दिले होते. मात्र इंग्लंडचा संघ सत्त्याण्णव धावांवर ऑलआउट झाला. टीम इंडियाने एकशे पन्नास धावांनी इंग्रजांना पराभूत केले. भारताच्या विजयाचा शिल्पकार ठरलेल्या अभिषेक शर्माने चौपन्न चेंडूत एकशे पस्तीस धावा केल्या, तर यासह गोलंदाजीत देखील त्याने दोन विकेट घेतल्या. या विजयासह भारताने मालिका चार एक अशी जिंकली. इंग्लंडला दोन हजार बारा पासून भारताविरुद्ध टी ट्वेंटी मालिका जिंकता आलेली नाही. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.